नमस्कार, गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीत आपलं स्वागत आहे. तर चला पाहूया आजच्या घडामोडी. पेणमध्ये साखरचौथ गणपतीची प्राणप्रतिष्ठापना. पार्वतीच्या बाळा पायात वाळा, ताशांचा आवाज तररर झाला आणि गणपती माझा नाचत आला, अशा वाद्यांच्या गजरात गणेश विसर्जनानंतर उदास झालेल्या गणेश भक्तांनी मोठ्या उत्साहात आज साखरचौथीच्या गणरायांची विधिवत प्राणप्रतिष्ठा केली. अनंत चतुर्थीनंतर येणाऱ्या संकष्टी चतुर्थीच्या दिवशी या साखरचौथ गणपतीची प्राणप्रतिष्ठा 1.5 दिवसांसाठी केली जाते. 1.5 दिवसानंतर या गणपतीचे विसर्जन केले जाते. रायगड जिल्ह्यात उरण, पनवेल, अलिबाग, विशेषतः पेण तालुक्यात हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. खास करून पेण तालुक्यात गणेश मूर्ती कारागिरांना त्यांच्या कामाच्या प्रचंड व्यापामुळे गणेशोत्सवाचा आनंद मिळालेला नसतो, म्हणून त्यांनी ही प्रथा सुरू केली. ही प्रथा सुरू केली असून आज विविध संस्था, मंडळे, राजकीय कार्यकर्ते या गणेशाची स्थापना करतात. त्यामुळे मूळ उत्सवापेक्षा या उत्सवाचे महत्त्व वाढत चालले आहे. यामध्ये सर्वात आकर्षक देखाव्यासाठी पेण तालुक्यातील दोन गावे उंबर्डे व पाटणेश्वर अतिशय नावाजलेली आहेत. अशा प्रकारच्या उत्सवामधून सामाजिक बांधिलकी जपली जाते. त्यामुळे या साखरचौथ गणेशोत्सवाचे महत्त्व सर्वत्र वाढत आहे. पेण शहरात युवा पिढीने साखरचौथीच्या गणेशोत्सवाला आधुनिक रूप देत वेगवेगळे इव्हेंट सादर करून साखरचौथ गणेशोत्सवामध्ये एक नवीन ग्लॅमर आणले आहे. प्रत्येक मंडळाच्या बाप्पाच्या मूर्तीमध्ये देखील आधुनिकता दिसून येत आहे. त्यामुळे या मूर्ती भाविक पेणकरांच्या आकर्षणाचे केंद्रबिंदू ठरत आहेत. यंदाच्या साखरचौथ गणेशोत्सवावर नजीकच्या काळात येणाऱ्या निवडणुकीचा प्रभाव जाणवत आहे. यामध्ये अष्टविनायक मित्रमंडळ, प्रेमनगरचा राजा मित्रमंडळ, रामवाडीचा राजा मित्रमंडळ आणि ओरिजिनल अष्टविनायक मित्रमंडळ, कासाराळीचा राजा, गुरवाळीचा राजा, बाजारपेठेचा राजा, विठ्ठल राजा असे एक ना अनेक राजे पेण शहरामध्ये पाहायला मिळतात. यांच्याकडे साकारलेल्या गणेश मूर्तीच्या सजावटीच्या विषयांसोबत राजकीय विषयांवरील चर्चाही रंगत आहेत. या मित्रमंडळांकडे पेणकर सध्याच्या स्थितीला राजकीय दृष्ट्या नजर ठेवून आहेत. तसेच पेण शहरात श्री मित्रमंडळ विठ्ठल आळी, जय गणेश मित्रमंडळ बाजारपेठ, 30 नंबर मित्रमंडळ बाजारपेठ, कोळीवाडा मित्रमंडळ वरची आली, कुंभार आळी मित्रमंडळ, जरीमरी आई मित्रमंडळ कौंडाळतळे, गुरुदत्त मित्रमंडळ बाजारपेठ, गुरवाळी मित्रमंडळ, महाकाली मित्रमंडळ, शिक्षक सोसायटी मित्रमंडळ, साईनगर मित्रमंडळ, गोळीबार मैदान मित्रमंडळ, वक्रतुंड मित्रमंडळ इत्यादी गणेशोत्सव मित्रमंडळांनी मोठ्या उत्साहात साखर चौथीच्या गणपतीची स्थापना केली आहे. पेण तालुक्यातील शिंगणवट गावच्या राजे मित्र मंडळाने सांस्कृतिक वारसा जपण्याचा प्रयत्न करीत गेली कित्येक वर्ष साखरचौथ गणेशोत्सव व शिमगा महोत्सव करण्यामध्ये यांची एक वेगळी परंपरा आहे, असे राजे मित्र मंडळाच्याकडून सांगण्यात आले.
महाराष्ट्राचे आद्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून बाळ गंगाधर टिळक यांनी जे गणेश चतुर्थी चे जे कार्यक्रम जनजागृतीसाठी जे सुरुवात केली होती, त्याचाच वारसा चालवण्याचा प्रयत्न राजे मित्र मंडळ शिंगणवट या गावाने 2001 पासून 2025 म्हणजे तब्बल 24 वर्ष झाली आमच्या या मंडळाला. तेव्हापासून आम्ही हे कार्यक्रम चालू ठेवलेला आहे. आणि या कार्यक्रमामध्ये गावातील सर्व प्रतिष्ठित माणसं, महिला मंडळ, ग्रामस्थ हे प्रत्येक जण इथे येऊन अगदी आपापल्या परीने चढाओढीने कार्यक्रम राबवतात आणि उत्कृष्ट पद्धतीने राबवत आहेत. तब्बल 25 वर्ष हे कार्यक्रम आम्ही राबवत आहोत आणि याच प्रकारे आम्ही प्रत्येक कार्यक्रम हे नवरात्र उत्सव असो या आणखी जन्माष्टमी असो किंवा धार्मिक कोणतेही कार्यक्रम, सण त्योहार, होळी, दिवाळी, सर्व जण एकत्र येऊन अगदी प्रेमाने गुणागोविंदाने जनजागृतीच्या कार्यक्रमांसाठी आम्ही हे प्रयत्न उपक्रम राबवत असतो.
प्राध्यापक LS Jambhale यांच्या घरी वर्षभर गणपती बाप्पा असतो. साखर चौथीच्या दिवशी त्यांच्या मखरामध्ये 2 गणपती असतात. त्यातील आदल्या वर्षाच्या बाप्पाचे विसर्जन होते. यातील चालू वर्षाचा बाप्पा पुढे वर्षभर LS Jambhale यांच्या घरात विराजमान असतो. त्यावेळी त्यांनी या बाप्पाची महती सांगितली.
नमस्ते, मी प्राध्यापक लक्ष्मण शिवराम जांभळे, डोलवी पेण. साखरचौथ गणपती हा पेण तालुक्यातील सर्वात प्रथम मी पूजलेला आहे. हे माझं 39वं वर्ष आहे. पितृपक्षातील साखरचौथ गणपती हा अत्यंत शुभ योगायोग असतोय. गणपतीमध्ये सर्व पित्र, सर्व देवदेवता या पृथ्वी तलावरती असतात आणि साखरचौथ गणपती विसर्जनानंतर सगळे देवदेवता या स्वर्गलोकी पुन्हा आपल्या निवासस्थानी जात असतात. आणि म्हणून हा जो काळ असतो साखरचौथ गणपतीचा, हा परमभाग्याचा असतोय, सुखशांतीचा असतोय. गणपतीची पूजा म्हणजे रिद्धी सिद्धी सृष्टी शक्ती यांचा मिलाप असतोय. शुभ आणि लाभ आपल्याला मिळत असतो आणि ज्याच्या घरात गणपती असतो त्याच्या घरात रिद्धी सिद्धी 100% असतेच असते, हे मी स्वानुभवातून सांगत आहे. आणि म्हणून प्रत्येकाने गणपतीची पूजा करावी. ओम गम गणपते नमा, ओम रिद्धी सिद्धाय नमा. साखरचौथ गणपती महाराज की जय.
तसेच अष्टविनायक मित्रमंडळ हे पेणमधील जुने मित्रमंडळ असल्याने या मंडळाचे अध्यक्ष अनिरुद्ध पाटील यांनी गर्जा रायगड साद संवादशी बोलताना सांगितले की,
नमस्कार. आज अष्टविनायकच्या गणपतीला 21 वर्ष पूर्ण होत आहे. या 21 वर्षात आम्ही मंडळ निरनिराळे कार्यक्रम करत असतो, देवाची पूजा यथा अर्चा करत असतो. ह्या पेण शहराला, पेण नगरीला कसं सुख समृद्धी ठेवायचं याची सुद्धा आम्ही मागणं करत असतो देवापुढे. 21 वर्षात या मंडळाचे एक वैशिष्ट्य असं आहे की आम्ही, आमची मुलं, परत अजून एक आनंदाची गोष्ट म्हणजे नातू, म्हणजे तीन पिढ्या सुद्धा या मंडळामध्ये एकत्रितरित्या काम करत आहेत. असा आमचा अष्टविनायक मित्र मंडळ आहे. मंडळाच्या काही गोष्टी चांगल्या गोष्टी आहेत की ज्या सांगण्यासारख्या सुद्धा आहेत. कुठलाही प्रसंग पडला तरी आमचा मंडळ हा एकमेकांना सहकार्य करत असतो. या मंडळाला रिक्षा युनियन जोडलेली आहे, या मंडळाला हातगाडी युनियन जोडलेली आहे, या मंडळाला फ्रूट युनियन जोडलेलं आहे. अशा प्रकारचं हे मंडळ संपूर्ण पेण शहरात प्रसारित आहे.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.